सुरू आहे. आणि म्हणून जे घरी बसलेले आहेत अजूनही आशा, त्या सर्व आशांनी या मैदानात उतरणं आवश्यक आहे. आपल्याला माहिती आहे की आपली मागणी, मध्येच माझ्या कानावरती एक अफवा आली, कोण 72 लोक आहेत माहित नाही, काय अफवा आली तर म्हणे आशांना 7,000 मंजूर झाले भाऊ म्हणे, आणि गटप्रवर्तकांना कॉन्ट्रॅक्ट मध्ये झालं म्हणे. म्हटलं झालं तर तिला आणा पुढे, तिचा सत्कार करून टाकू पटकन 2 मिनिटात. तर नागपूरवाल्यांना माहित आहे की नागपूरच्या लोकांना कोणी खोटं बोललं तर काय म्हणतात, शब्द काय आहे, तर त्या अबू मियाच्या दुकानातली पोलीस सोडू नको बाबा इथे, असं म्हणतात. माहिती आहे नागपूरच्या लोकांना. बाकी जिल्ह्याच्या लोकांकडे आणखी काही प्रथा असेल. तेव्हा इथे फेकाफाकीचा कार्यक्रम करू नका, ही आयटक आहे. जे झालं ते सांगू, जे नाही झालं तेही सांगू, छाती ठोकपणे सांगू. तेव्हा अफवावरती विश्वास ठेवू नका. आपली जी मागणी आहे आणि सरकारने जे मंजूर केलं होतं आपल्या समक्ष, आपल्या खात्याने 2,000 रुपये दिवाळी बोनस, 7,000 रुपये आशांना मानधनवाढ, 10,000 रुपये गटप्रवर्तकांना मानधनवाढ आणि संपूर्ण गटप्रवर्तकांचं कॉन्ट्रॅक्ट मध्ये समायोजन, या 4 गोष्टीसाठी हा संप सुरू आहे. आता तिजोरीमध्ये किती पैसा आहे नाही आहे, मी काल बोलताना सांगितलं की जे पैसे नाही मागत त्यांना पैसे देत आहेत. तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यात राहता ना त्या त्या जिल्ह्यामध्ये कोटी रुपये आलेले आहेत. कशासाठी? तर तुम्हाला माहित असलं पाहिजे की महिलांना सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारने त्यांचा कार्यक्रम करण्यासाठी, महिला मेळावे घेण्यासाठी कोटीवादी रुपये प्रत्येक जिल्ह्याला दिलेले आहेत आणि हजारो कोटी रुपये selfie with PM, selfie with PM माहिती आहे का तुम्हाला? सेल्फी विथ PM म्हणजे असे कटघरे उभे केलेले आहेत, तिथे मोदी साहेब हसून राहिले आपल्याकडे बघून आणि त्याच्या बाजूला उभे व्हा आणि फोटो काढा.
याच्यावरती कोट्यवधी रुपये खर्च झालेले आहेत सरकारचे. आणि जिथे सुटला त्या डिपार्टमेंटला पत्र द्यायचा कार्यक्रम सुरू आहे. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, कॉलेजेस असेल, शाळा असेल, सर्व ठिकाणी काय करा, सेल्फी पॉइंट उभे करा. आणि पैसे कुठले? जनतेचा टॅक्स. आणि आशांना देण्यासाठी, योजना कर्मचाऱ्यांना देण्यासाठी विचार करा लागेल म्हणे, विचार करा लागेल. तू लवकर विचार कर, नाही तर तुझा विचार आम्ही केलेलाच आहे, तुझं काय करायचं ते. तेव्हा आज परत आपल्या हातात काही लागलं नाही, मग घरी जाऊन झोपायचं का?
नाही.
काल मी सहजासहज बोललो होतो तर काल खूप लोकांनी दांडी मारली होती. आज मी इथून आदेश देतो, कोणी घरी जाणार नाही,
गेले पण.
कोणीही घरी जाणार नाही.
पण गेले, अर्धे गेले.
हा, म्हणून हा रिपोर्ट जातो, तुमचा रोजचा रिपोर्ट जातो तिकडे. आणि तो रिपोर्ट गेल्यानंतर सरकार किती लोक आंदोलन करतात, किती लोक आपल्या विरोधात याचं मोजमाप करतात. म्हणून उद्या काय करायचं? आज सांगितलं होतं, आज सकाळीच जाऊ, 8 वाजता बोलवलं होतं. आणि भाऊच तुम्ही 8 वाजता नाही आले म्हणे. मग मी आलो, तुम्ही काऊन नाही गेले, कुठे जायचं होतं तर? तुम्हाला कोणी थांबवलं होतं का? पण कुठे जायचं माहीत नव्हतं
बरोबर आहे.
आणि म्हणून आपण थांबलो. पोलीस म्हणे ते येणार नाहीत एअरपोर्टच्या बाहेर. म्हटलं आम्ही जातो एअरपोर्ट पर्यंत. नका जाऊ म्हणे. म्हटलं ठीक आहे, नाही जात. एक दिवस पोलिसांनाही मान देऊ आपण, पण रोज रोज जर कोणी या जिल्ह्यामध्ये आला आणि त्याची आमची गाठ झाली नाही आणि आमचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही पोलिसांचाही जास्त काळ ऐकू शकत नाही, हेही लक्षात घ्या. आणि म्हणून आज आपली ताकद जास्त दिसली पाहिजे रात्रीची. म्हणून जे काल पळाले म्हणू की गेले म्हणू,
पडाले म्हणा, पडाले.
हा पळाले म्हणू की गेले म्हणू, पळाले म्हणू का?
पडाले. पडाले म्हणा. हो.
जे सैनिक पळाले
बरोबर आहे. पडालेच लिहा म्हणा.
आणि जे थांबलेत, कारण की रात्री मी होतो इथे 11:30 पर्यंत, 12 पर्यंत तर मी होतो इथे. तेव्हा घरी जाऊ नका आज, इथेच थांबा.
उद्या कॅबिनेट झाली पाहिजे आणि निर्णय झाला पाहिजे अशी तयारी करा. जे लांबून आलेले आहेत दुसऱ्या जिल्ह्यातनं, त्यांना आम्ही सांगितलंय की मुक्कामानी या. सांगितलंय? आले आहेत का? चादर, शॉल, हा बीपी शुगरची गोळी आले आहेत ना तयारीने? आले आहेत की नाही? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. चंद्रपूरवाल्या हात वरती करा बरं, तयारीने आले आहेत का? तर चंद्रपूर, चंद्रपूर, चंद्रपूर म्हणतो, चंद्रपूर, नागपूर नाही, चंद्रपूर. हा, गुड. खाली करा. अमरावती, अमरावती, अमरावती कमी आहेत अमरावती, ठीक. त्याच्यानंतर वर्धा.